मंडळी, मी तुमचा लाडक्या जपा. कसे आहात सगळे? बरे आहात मा? असाच मा? म्हणजे माका वाटलं कसा फिरा बिराक जाशात ना म्हणून. तर ही जी पाटकडे आहोत ती माझी नवीन मेंबर आहोत. तर ह्यो आमचो शोपीस सव्वा तीनशे तो नवीनच हाडलो हा. आणि ही त्याची दोन आयटम त्याच्यासोबत होती. काय झाला, एक दिवस मी तसा बसलेलो आहे आणि ह्यो गावभर फिरा होतो. बघलंय ते हडे ह्या बिळक्यात जाता त्या बिळक्यात जाता, हडेसून बाहेर पडतात हडेसून बाहेर. बघलंय तर तो वाड्यातल्या प्रत्येक कोंबड्याबरोबर आपलं नाता थंयसर. मी या बोलयलं तरी येवक तयार नाही, घराकडे येईना, थोडेच रवाक लागलो. म्हणून मी या ही पाचशेची जोडी हाडलंय आणि त्याच्या स्वाधीन केलंय. आता तो हे बघा घरातकडे असता आणि मी जाईन थंयसर माझ्या पाठसून येता, कारण त्याका माहिती या. आता दोन हाडलं, पुन्हा अजून दोन हाडलंय तर म्हणजे त्याची सोय जातली ना म्हणून तो आता बघा आता घर सोडून खंय जाणार नाही, थंयसर चिपाकलेलो असता. ती ही अशी त्याची तारा म्हणजे बघल्यात ना कसा काय असता ता. कोंब्याचा पण असा इतको मेलो फाजील, असं फाजील पण मेले झाड्या नीट धर्म गो तो कॅमेरा मेले हलाक जाता काय तुका काय जाता काय नक्की.
माका मच्छर चावता.
काय सांगतो मच्छर चावता मेल्या. आता ह्यो मच्छरीचो फिराचो टायम हा, त्यामुळे ती फिरतत. आणि काय म्हणतात ता, आपण कसा त्या लिमकाच्या आणि बाटल्या स्ट्रॉ घालून ओढतो तसं ती तुझा रक्त ओढतात.
हं. म्हणूनच पळा होते मी.
बिया नको, एक काम कर, सबन अंगाक शान लाग, मग एक पण मच्छर येऊची नाही.
मर.
मी मेल्या तसंच केलंय, त्या दिवस काजीत गेलोय, माका माका मच्छर चावा होती म्हणून मी सबन शान लायलं, एक पण मच्छर चावाक नाही माका.
शान लावून गेलं. <laughs>